मुंबई वडोदरा हायवेमध्ये बाधित झालेले पीडित शेतकरी या ठिकाणी आम्ही उघड्यावर बिराडा घेऊन थांबलेले आहेत. आणि या ठिकाणी कमू महाजी वरठा या महिलेची तब्येत खराब झालेली आहे आणि आम्ही 108ला फोन केला तर ते सांगतात की आमच्याकडे डॉक्टर अवेलेबल नाही. तर आम्ही कोणावर विश्वास ठेवूया? प्रशासनावर? काय जर काय बरं वाईट झालं, त्याचं जिम्मेदारी कोण आहेत, कोण राहणार आहे? तर त्यांनी जरा या प्रशासनाने आमच्याकडे लक्ष देऊन त्वरित या महिलेचा इलाज झाला पाहिजे आणि बाधित शेतकरी झालेला त्यांचा मोबदला भेटला पाहिजे. आणि विशेष करून या ठिकाणी या अशा थंडीमध्ये उघड्यावर शेकोटी पेटवून अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी उघड्यावर राहिलेले आहेत. तर यांनी प्रशासनाने लक्ष देऊन या ठिकाणी लवकरात लवकर आमच्या तीव्र जो आंदोलन आहे, बिराडा आंदोलन आहे, त्या आंदोलनाचा न्याय मिळावा आणि त्याच्यासाठी प्रशासनाने लक्ष घालून या महिलेचा इलाज करावा. आणि आम्ही 108ला दोन वेळा फोन केला तर ते सांगतं की उद्या येऊ किंवा आमच्याकडे डॉक्टर अवेलेबल नाही. तर आम्ही कोणावर भरोसा ठेवूया आणि असेच आम्हाला करणार आहेत की काय? तर आम्ही हा मेसेज प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी हा करतोय आणि प्रशासनाने लक्ष देऊन लवकरात लवकर त्याचा न्याय द्यावा. दुसरा पेशंट आहे वज्राय मायकल कोल्हा. हिचं 2 तारखेला जेव्हा धक्काबुक्की झाली, त्यावेळेस पोलिसांनी जोरात या पायावर पाय मारल्यामुळे या पाय सुजलेला आहे आणि तिचं पाय चावता आहे. तर ह्याला जबाबदार कोण, या लक्ष दिलं पाहिजे. कारण आम्ही अशा थंडीमध्ये असल्याकारणाने जो मार लागलेला असतो तो थंडीत चावत असतो. तर हा बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की पायाला सूज आलेला आहे. तर प्रशासनाने लक्ष देऊन हे काळजीपूर्वक त्याचा न्याय दिला पाहिजे.